बर्हणपूर अंकलेश्वर महामार्गावर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये राष्ट्रवादीच्या वतीने खिचडी बनवून अनोखे आंदोलन बरहारपूर अंकलेश्वर महामार्गावरील खड्ड्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून खड्ड्यांमध्ये खिचडी बनवून निषेध करीत अनोखं आंदोलन करण्यात आलं बर्हणपूर अंकलेश्वर महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे नागरिकांना लहान मोठ्या अपघातातून जावं लागतंय या रस्त्याला निधी देखील खर्च करण्यात आलेला आहे परंतु पावसामुळे ते खड्डे पुन्हा निर्माण झाल्याने वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते आणि त्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने महिला पदाधिकारी ज्योती पावरा यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्यात खिचडी बनवून निषेध करण्यात आला जोपर्यंत या रस्त्यावरील खड्डे दुरुस्त होत नाहीत आणि शासन चोपडा तालुक्यातील जनतेकडे लक्ष देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील येणाऱ्या कालावधीत हे रस्त्यावरील खड्डे बुजवले गेले नाहीत तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल दे असं देखील ज्योती पावरा यांनी सांगितलं आहे आता पाऊस जास्त प्रमाणात प्रमाणात पडला जे थोड्या खड्डे होते ते खड्डे पावसामुळे अक्षरशः वाहून निघून गेलेत त्या खडी माती तांबर काहीही राहिलेलं नाहीये तुम्ही पाहत असाल ते तापीचा पूल स्प्रिंग सारखं उडत आहे त्या ठिकाणी पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे तिथं फक्त पूल आहे काही दिवसात तो रस्ताही दिसणार नाही अकुलखेडा आहे अकुलखेड्याचं पूल बघा तुम्ही त्या ठिकाणी ती तीच परिस्थिती आपण ज्या वेळेस निमगाळ गव्हाणकडे जातो तो, तो पूर्ण रस्ता बघा हे जे चोपड्या तालुक्यातले जे रस्ते आहेत ना आम्हाला सरकारान सरकारला विनंती आहे लवकरात लवकर करावे आणि आमची विचार करावा आम्ही रस्ता मागतोय आज त्यांच्याकडून आम्ही विनंती करतोय की आम्हाला आमचा रस्ता आमचा अधिकार आहे तो आम्ही मागतोय आम्ही इन्कम टॅक्स करतो चोपड्या तालुक्यातली जनता तिथेच मागे नाहीये शासनाने दिलेले सगळे नियम सर्व पूर्ण केल्यानंतर आम्हाला अशी सुविधा मिळत असेल तर आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतोय मराठी जळगाव